नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आणि इतर नागरिकांसाठी 10 ठळक मोठ्या घोषणा शरद पवार गटाने जाहीरनामा जाहीर केलेला आहे. या ठिकाणी त्यांनी 10 ठळक घोषणा दिलेल्या आहेत. तर केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी अभियानाची वस्तुस्थिती श्वेतपत्रिकाद्वारे मांडणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्राच्या हितासाठी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देणार असल्याचं या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता 3 नंबरची अपडेट पाहूया. तर आम्ही यासाठी कटिबद्ध आहोत की स्वयंपाकांच्या गॅसची किंमत 500 रुपये निश्चित करणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी जाहीरनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. तर पुढे आपण आता 4 नंबरची अपडेट पाहूया. तर महाराष्ट्राच्या हितासाठी ही शेतकऱ्यांसाठी अपडेट आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आणि नैसर्गिक आपत्तीतील कांदा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आधारभूत व्यवस्था निर्माण करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल असे सुद्धा म्हटलेलं आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. 5 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. त्यांनी म्हटलं की आम्ही यासाठी कटिबद्ध आहोत. इंधन दरासंबंधी राज्य व केंद्र सरकार यांच्यातील रचनेचा फेरविचार करण्यासाठी समिती नियुक्त करणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. राष्ट्राच्या हितासाठी SC, ST आणि OBC आरक्षणावरील 50% मर्यादा काढून टाकण्यासाठी घटनेत दुरुस्ती करण्याची मागणी या ठिकाणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता 7 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्राच्या हितासाठी स्थलांतरित मजूर कामगारांच्या कल्याणासाठी आयोगाची स्थापना करणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. याच्यामुळे नागरिकांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. आता आपण 8 नंबरची अपडेट पाहूया. तर कांदा दरात स्थिरता आणण्यासाठी आयात निर्यात धोरण या ठिकाणी आखणार असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना फायदासुद्धा होणार आहे. पुढची 9 नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी प्रत्येक महापालिका क्षेत्रात मेडिकल कॉलेजची उभारणी करणार असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे जाहीरपणे सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे. आता शेवटची 10 नंबरची अपडेट पाहूया. 10 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी नागरी भागाला अनुकूल ठरणारी GSTची फेररचना करणार असल्याचं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.